Audio Jungle.
Arvi येथील छत्रपती शिवाजी चौकात त्या घटनेचा तीव्र निषेध. न्यायालयाने सहा आरोपीची कोठडीत केली रवानगी. या सहा आरोपींनी तीन निष्पाप युवकांना केली जबर मारहाण. छत्रपती शिवाजी चौक येथील खेतेश्वर स्वीटमार्टचे मालक विनोदसिंग राजपुरोहित व इतर पाच आरोपींनी तिघा युवकावर प्राणघातक हल्ला करून गंभीररित्या दिनांक 28 रोजी रात्री 10:30 11च्या सुमारास जखमी केले होते. या घटनेवरून तारीख 29ला चार आरोपींना पोलिसांनी अटक केली. त्यांचा एक दिवसाचा पीसीआर घेण्यात आला. मात्र दोन आरोपी फरार झाले होते. पोलिसांनी त्यांनाही काल सायंकाळी अटक करून आज तारीख 30ला आर्वी न्यायालयात हजर केले. या सहा आरोपीची न्यायालयाने न्यायालयीन कोठडीत रवानगी केली आहे. वैद्यकीय प्रमाणपत्रावरून व अहवालावरून भादवी कलमात वाढ करण्यात आली आहे. या प्रकरणी महेंद्रसिंग राजपुरोहित, विनोदसिंग राजपुरोहित, पुरुषोत्तम यादव, सत्येंद्र यादव, बैसाखू हनुमान बैगा, दीपकसिंग लल्लूसिंग गोंड अशी न्यायालयीन कोठडीत रवानगी केलेल्या आरोपीचे नाव आहे. तर अनिकेत मारोतराव कुबेटकर, ओम मुकुंदा गोठाणे, जयेश अरुण डहाके यांच्यावर अमरावती येथील रुग्णालयात उपचार सुरू आहे. दरम्यान या व्यावसायिकाची वाढती दादागिरी पाहून आणि निष्पाप युवकावर झालेल्या मारहाणीच्या विरोधात भाजप युवा मोर्चा, प्रांतिक तौलिक महासभा, आर्वी तालुका काँग्रेस कमिटी, MIM Tipu Sultan group, पुतळा निर्माण व देखरेख समिती, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, गोरसेना, भीमसेना, बहुजन आघाडी, राष्ट्रीय बंजारा परिषद यांनी आज सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात या घटनेचा जाहीर निषेध केला. या व्यावसायिकाच्या छत्रपती चौक बस स्टँड जवळील स्वीट मार्टला जाहीर निषेधाचा फलक लावून विनोद सिंग यांच्या तोंडाला काळं फासून घोषणाबाजी केली. आर्वीतील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आर्वी पुलगाव रोडवरील खेतेश्वर स्वीट मार्टचे मालक विनोद सिंग गुलाबसिंग राजपुरोहित व त्यांचा भाऊ महेंद्रसिंग गुलाबसिंग राजपुरोहित व इतरांच्या बेकायदेशीर गुंडागिर्दीच्या कृत्यावर कायदेशीर कारवाई करावी या संदर्भात उपविभागीय पोलीस अधिकारी श्री खंडेराव आणि पोलीस विभागाला निवेदन देण्यात आले आहे.